अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सुरू आहे पितृपक्ष. तर पितृपक्षामध्ये आपण पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातला पूर्ण पितृदोष नाहीसा होऊन जाईल आणि पितरांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. कारण पितृ पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपल्या कोणत्याच कामामध्ये आपल्याला अडीअडचणी येत नाही. सर्व काम आपले निर्विघ्न पार पडत असतात. घरा मुलाबाळांचे लग्न वेळेवर होत असतात, संतती प्राप्ती वेळेवर होत असते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आपल्याला स्वामींचा भरभरून आशीर्वाद मिळत असतो, आपल्याला कुलदेवीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत असतो, जर पितरांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर. ज कारण काय होतं की घरामध्ये पितृदोष खूप प्रखर पितृदोष जर असेल आणि आपण स्वामींची सेवा केली, आपल्या कुलदेवीची सेवा केली तरीही त्या सेवेचा आपल्याला काहीच फळ मिळत नाही. कारण मान सर्वप्रथम मान हा पितरांना दिलेला असतो, त्याच्यामुळे स्वामीसुद्धा काही करू शकत नाही आणि आपली कुलदेवीसुद्धा काहीच करू शकत नाही. कारण पित्र आपल्यावर नाराज असतात, पितृदोष घरामध्ये असतो आणि त्या तो घालवण्यासाठी ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पितरांची सेवा करायची असते, त्यांना जेव घालायचं असतं, कारण ते ह्या काळामध्ये आपल्या आसपासच असतात. तर आज आलेली आहे संकष्टचतुर्थी. तर बघा, संकष्टचतुर्थी आताच गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आपण, त्यांची दहा अकरा दिवस सेवा केली. तर त्याच्यानंतर आता ही पहिली संकष्टचतुर्थी आणि संकष्टचतुर्थी प्रत्येक महिन्याला येते, पण ही पितृपक्षातली श संकष्टचतुर्थी आहे आणि पितरांच्या सेवेबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची ज्या सेवा करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे संकटनाशक आहेत, विघ्नहर्ता आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांची सेवा जर केली तर ते आपल्यावरले सगळे विघ्न हरून घेत असतात, आपले संकट दुःख सर्व काही ते दूर करत असतात. त्याच्यामुळे आज उपवास तर सर्वांनी केला असेलच, पण गणपती बाप्पांची शॉर्टकट आणि एकदम साधी सोपी सेवा सर्वांनी करायची आहे. अगदी संध्याकाळच्या वेळेस पण तुम्ही करू शकता, कारण आपण जेव्हा उपवास सोडत असतो तेव्हा चंद्रोदय झाल्यावरच सोडत असतो, त्याच्यामुळे त्याच्या अगोदर ह्या सेवा तुमच्याकडून होऊन जातात आणि सर्वांनी नक्की करा. उपवास नाही केला तरीही चालतो, पण गणपती बाप्पांच्या सेवा नक्की करा. तर काय सेवा करायची आहे तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या घरामध्ये असतेच, तर ती मूर्ती घ्यायची, त्या मूर्तीला पंचोपचार अभिषेक तिचा पंचोपचार पंचामृताने करू शकता किंवा साध्या पाण्याने पण करू शकता. तर तुम्हाला होत असेल की वेळ असेल तुम्ही एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आणि त्या मूर्तीवर अभिषेक करायचा. ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं, कारण मुलांना त्या तीर्थाची खूप जास्त गरज असते. कारण मुलं अभ्यास करतात, शाळेत जातात, त्यांना गणपती बाप्पांच्या आशीर्वादाची खूप जास्त गरज असते. त्याच्यामुळे ते तीर्थ मुलांना द्या. मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, त्यांच्या बुद्धीत वाढ होते. मुलं चिडचिड करत असतील तर मुलं शांत होतात. तर पण बघा, आपण ह्या सेवा करतो, उपाय करतो, पण तुम्हाला तुम्ही करत असताल आणि एक अन दोन वेळेस जर केल्या आणि तुम्हाला जर असं वाटत असेल काहीच मुलांमध्ये फरक नाही आहे, तर एक दोन वेळेस केल्यावर ह्या मुलांमध्ये फरक जाणवत नाही. आपल्याला ही उपाय सेवा सतत करत राहावं लागतं, सारख्या करावं ला राहावं लागतात, तरच आपल्याला कुठे ना कुठे त्याचा फरक मुलांमध्ये दिसून येतो. त्याच्यामुळे प्रत्येक महिन्यातल्या एक चतुर्थीला तुम्ही ह्या उपाय म्हणजे ही सेवा करायची आणि मुलांना ते तीर्थ द्यायचं. त्याच्यानंतर मुलांकडून पण सेवा करून घ्यायची. तुमचे मुलं थोडेसे मोठे असतील, त्यांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांनासुद्धा सांगायचं ही सेवा करायला. मुलंसुद्धा इझिली ही सेवा करू शकतात. खूप छोटं सेवा आहे पण तितकीच प्रभावी आहे. त्याच्यानंतर एकवीस वेळेस गणपती अथर्वशीर्ष नाही म्हणणं झालं, कमीत कमी अकरा वेळेस का होईना गण मुलांना म्हणायला लावा आणि गणपती बाप्पांचा अभिषेक करायला लावा. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र याचंसुद्धा पठण करायला लावायचं मुलांना. मुलं छोटे असतील तर आपल्या शेजारी घेऊन बसायचं, त्यांना ऐकायला लावायचं, आपल्या पाठोपाठ त्यांना म्हणायला लावायचं. त्यांना म्हणजे आपली आपण जशी म्हणतो तसं त्यांना ती सवय लागून जाते त्याच्यामुळं. आणि मग मुलांना एकदा सवय लागली की मुलांना आपल्याला सांगायचं पण काम पडत नाही, मुलं बरोबर करत जातात. कारण बाप्पांचा अभिषेक करायचा, गणपती स्तोत्र वाचायचं, त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, तिला अत्तर लावायचं, छान वस्त्र घालता आले तर वस्त्र घालायचे. त्याच्यानंतर फुलं व्हायचे, गणपती बाप्पांना जे आवडतं ते फुलं व्हायचे, दुर्वा व्हायच्या. त्याच्यानंतर त्यांची आरती करायची, पंचोपचार आरती करायची, मोदकाचा नैवेद्य दाखवायचा, घरात जो अन्नाचा नैवेद्य घ्यायला तो अन्नाचा नैवेद्य दाखवायचा आणि घरात सर्वांनी तो प्रसाद म्हणून खायचा. बघा गणपती बाप्पा. त्याच्यानंतर बघा आपल्याला ना आपले शुभचिंतक खूप असे असतात, म्हणजे काय की थोडीशी कुठे आपली प्रगती व्हायला लागली, कुठं थोडंफार चांगलं व्हायला लागले की देखवत नाही. मग ते आपले जवळपासचे लोक असं नका की किंवा आपले लांबचे का असं ना कोणी असो, म्हणजे लगेच लोकांच्या डोळ्यात आपल्या गोष्टी येऊ लागतात. पण त्यांना अगोदरचं माहीत नसते की अगोदर आपण कोणते कसे दिवस काढलेले आहेत, आपण आप अगोदरची आपली परिस्थिती कशी असते, त्यांना त्याच्यातली काहीच माहिती नसतं. आणि थोडंफार कुठं चांगलं व्हायला लागले की लगेच त्यांच्या डोळ्यात येतं. तर ह्या गोष्टी अशा लोकांपासून दूर राहण्यासाठी, अशा लोकांना म्हण आपण म्हणतो ना की आपण काय करू शकत नाही, पण भगवंत बघतो त्यांना आणि बरोबर त्यांची त्यांना ती सजा भेटतच असते. पण आपण आपल्याला त्रास होऊ नये अशा लोकांपासून, तर चतुर्थीच्या दिवशी काय करायचं की गणपती बाप्पांचा एक मंत्र आहे त्याचा जप करायचा, कमीत कमी एक माळ तरी त्या जप जप करायचा. मंत्र सर्वांना माहिती आहे, पण तो मंत्र आपण कशासाठी त्याची सेवा करायची ते माहिती नसतं, कधी करायची ते माहिती नसतं. तर आज चतुर्थी आहे, उपवास नाही नसेल केला किंवा उपवास केला असले सगळं सर्वांनी ह्या जप करायचं. तुम्हाला जर अशा लोकांपासून त्रास असेल तर तर काय करायचं, ओम गण गणपते नमः हा जो मंत्र आहे ह्या मंत्राचा जप एक माळ, फक्त एक माळ करायचा आणि गणपती बाप्पांना मनो मनोभावे मनातून प्रार्थना करायची की मला ह्या लोकांपासून त्रास आहे आणि मला ह्या लोकांपासून त्रास होऊ नये. तर बघा गणपती बाप्पा आपल्यावरले ते काही दुःख आहे किंवा आपल्या मनातली जी काही गोष्ट आहे ते लवकर ऐकून घेतात. तर ह्या मंत्राचा जपसुद्धा नक्की तुम्ही करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.